हे बघा, मी आज तांदळाचा ढोकळा बनवणार आहे, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ. तर मी तांदूळ 4 वाट्या घेतल्या आणि 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली. मोजून घेतलं सर्व. हे असे 4 वाट्या तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे. उरलेले सगळे बरोबर माप घेतलेलं त्यानुसार 2 वाट्या हरभऱ्याची डाळ, बरोबर 2 वाट्याच भरणार, अंदाजे माप घेतलेलं पण अचूक. अशी 2 वाट्या डाळ घेतलेली, म्हणजे 4 वाट्या तांदळाची डाळ, 4 वाट्या तांदूळ आणि 2 वाट्या हरभऱ्याची डाळ. आता ते आपल्याला व्यवस्थित धुवून काढायचं पाण्याने, दोनदा पाण्याने धुवून काढायचं. व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचे तांदूळ, त्याला असलेला जो धूळ असते वगैरे सगळे व्यवस्थित निघून जाईल. तांदूळ तुम्ही कोणतेही यूज करू शकता, तसे मी तर साधे तांदूळ घेतलेले आहे, जे आपण म्हणतो कुपनवरचे तांदूळ, चांगल्या क्वालिटीचे आलेले. त्याला व्यवस्थित भिजून द्यायचं. आज संध्याकाळी 6 वाजता जर तुम्ही भिजत घातलं तर उद्या सकाळी 7-8 वाजता तुम्ही ते मिक्सरमधून काढायचं. तर बघा, सकाळी असं भिजलं व्यवस्थित, मी रात्रभर भिजून दिलं, सकाळी त्याला आता मिक्सरमधून मी काढणार. इडलीचं जसं बेटर असतं तसंच त्याचं बेटर काढायचं मिक्सरमधून, ते पण दाखवते मी. हे बघा, असं बारीक व्यवस्थित थोडंसं ठोसरमध्ये ठेवायचं, जाडसर रवाळसारखं. त्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे वगैरे मिक्सरमधून काढायचे, ते पण टाकायचं. खाण्याचा सोडा यूज करायचा, फुल सोडा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तोपर्यंत शुगर वॉटर बनवून घ्यायचं, साखरेचं पाणी ढोकळ्यासाठी. चवीनुसार दही तुम्ही टाकू शकता, ते ऑप्शनला ठेवायचं. तुमची जर आवड असेल दही टाकायची तर तुम्ही दही घालू शकता त्यात. हे बघा, थोडं दह्याचं पाणी घातलं आहे मी, मलाई साईडला करून, लोणी जे असतं ते, आणि हळद घातली.
चवीनुसार मीठ वगैरे त्यात थोडंसं घालायचं, एक पळी तेल घालायचं. पण दह्यामध्ये तुपाचं अंश असतं, त्याच्यामुळं एवढी गरज पडत नाही. तोपर्यंत जाडसर ताटाला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. तोपर्यंत गॅसवरती पाणी गरम करायला ठेवून द्यायचं जाड कढईमध्ये. हे बघा, मी ठेवलेलंच होतं. बघू शकता तुम्ही कसं ताटामध्ये मिश्रण घेतलं मी सगळं. तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता त्यात, जर आवड असेल, कोणाला आवडत असेल, टेक्स्चर छान येणार त्याचं. आणि स्टँड पण ठेवू शकता तुम्ही ताटाखाली, जर तुमची कढाई मोठी असेल तर. नसेल तर माझं ताट बरोबर बसलं आहे. बरं, ढोकळा व्यवस्थित फुगला छान. तोपर्यंत इकडं फोडणीची तयारी करून ठेवली मी. जिरे, मोहरी काय असेल ते, मोहरीची मिरची, मोहरी, कढीपत्ता. <laughs> मला किसान जाम खूप आवडतो आणि ढोकळा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.